युती पक्की आहे, युती झालेली आहे. ज्यांना सोबत यायचं आहे आमच्या त्यांचं स्वागत असणार आहे असे संजय राऊत म्हणतात. मात्र जी स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल कोणतीही चर्चा झाली नाही. महाविकास आघाडी जी होती ती फक्त विधानसभा आणि लोकसभेसाठी होती असं संजय राऊत म्हणतात.
त्यांनी हे पक्षाच्या वतीनं अधिकृत स्वरूपाचं जर त्यांचं हे वक्तव्य असेल तर त्याची नोंद घेण्यात येत आहे आणि राजकारण हे निरंतर चालणारी ही प्रक्रिया आहे. काँग्रेसला एक विचारची एक त्यांची जी परंपरा आहे आणि पद्धती आहे त्यानुसार आम्ही पुढे जाणार आहोत. मात्र त्यांनी या संदर्भात अशा प्रकारची केलेली घोषणा या अनुषंगानं अधिकृत स्वरूपामध्ये अजून कुठलाही वार्तालाप त्यांच्याशी झाला नाही. आज दुपारी काही मुद्द्यांच्या अनुषंगानं त्यांच्याशी जेव्हा चर्चा झाली तेव्हा याबाबत त्यांनी कुठल्याही प्रकारचा उल्लेख केला नव्हता. दिवाळीनंतर जशा निवडणुका लागतील तर त्यांचं हे मत जाणून घेण्यात येईल आणि त्यांच्या मताच्यानुसार आदर त्यांचा व्यक्त करत असताना काँग्रेसला आपली जी भूमिका आहे ती ठरवता येईल.
मात्र त्यांच्या बोलण्यावरून असं वाटतं की आघाडीमधून ते बाहेर पडलेत का?
त्यांच्या बोलण्यावर जरी वाटत असेल तरी त्याला एवढ्या तातडीने त्याच्यावर प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता नाही. यथावकाश या संदर्भामध्ये प्रत्यक्ष ते काय म्हटले हे तपासून बघितलं जाईल आणि तसा प्रकारचा प्रतिसाद हा त्यांना देण्यात येईल.
राज आणि Uddhav Thackeray हे एकत्रित ठाणे महानगरपालिका लढणार आहेत. म्हणजे काँग्रेस किंवा राष्ट्रवादी सोबत होते आघाडीमध्ये, त्यांना सोबत घेणार नाही का मग ते?
ते आता एकदा ते जे आज बोलले आहेत ते मी एकदा तपासून बघतो आणि त्यानुसार रीतसर त्यांच्याकडून पक्षीय जी भूमिका आहे ती जाणून घेण्यात येईल आणि मग त्यानुसार काँग्रेस पक्ष आपली भूमिका जाहीर करेल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.